यूट्यूब फॅमिली कशा आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede सगळ्यांना यूट्यूब फॅमिलींना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काबुली चना पैंतीस रुपये पाव. ब- दूसरा आया है बड़ा वाला.
तीस में दे रहे थे ना?
हाँ, वो दो अलग था, अभी कल गोनी दूसरी आई, वो बड़ा वाला आया.
और वो पोहा रखे हो?
हाँ. चला तर मंडळी, आज पैंतीस रुपये पाव. आजचा व्हिडिओ खास आहे आणि तुम्हाला सावधान करण्यासाठी आहे, तर व्हिडिओ पूर्णच बघा. जर आपल्या मुलांचे कागदपत्र करायचे असतील तर तुम्ही आधी खात्री करा, मग कागदपत्र करा. तो करणारा माणूस कसा आहे, पैसे खाणारा आहे का, व्यवस्थित करणारा आहे का, ती खात्री करा, मग पैसे द्या. किंवा अर्धे पैसे द्या, अर्धे पैसे नंतर द्या, कागद बनवून झाल्यावर, पेपर आपले बनवून झाल्यावर. तर खूप फसवणारा निघाल्यात. आपसात जरी असले तरी फसवतात, लांबले तर सोडा, तर पण आपल्या आपसातले सुद्धा फसवतात. त्याच्यामुळं ना तुम्ही सांभाळून हे करा काम. आपल्याला मुना मुलांना नोकरी लागायचे तर आपण कागदपत्र करायला देतो. ते कागदपत्र त्यांनी पैसे तर आधीच घेतात, ह्या साहेबाला द्यायचं, त्या साहेबाला द्यायचं असं बोलतात. आणि प- पैसे सगळे पूर्ण गे जेवढे पैसे असतात तर बोलल्याला तेवढे काढून घेतात. पुन्हा कागदपत्र बी करत नाहीत. आणि जे फोन नंबर असतो ते फोन आपण केला तर ते फोन नंबर डिलेट लिस्टमध्ये घालतात, बोल उचलत नाहीत फोन, असं करतात. त्याच्यामुळं तुम्हाला विनंती आहे, कागदपत्र करायचे असेल तर सांभाळून करा, पैसे देऊ नका, फसू नका. आम्ही फसलो, आपसातच पैसे देऊन फसलो. भरपूर वीस हजार रुपये दिले ते आज चार वर्ष झालं. एक पहिलं तर एक दोन वर्ष फोन उचलला, आता तर फोन पण उचलत नाही, म्हणजे फोन लागतच नाही. तर तुम्ही ते पैसे दे द्यायच्या आधी दिवसातून दहा फोन करायचं की पैसे द्या, मी करून देतो, नाही झाले तर तुम्हाला वापस पैसे देतो, असं बोलून बोलून आम्हाला हे करून वीस हजार रुपये घेऊन बसल्यात. वीस हजार रुपये आमचे गेलेत कागदपत्रासाठी. तुम्ही पण फसू नका एवढीच विनंती आहे माझी, कळकळीची विनंती आहे. खूप घाम गाळून पैसा कमवलेला असतो, काय पैसा बी असं येत नाही, खूप कष्ट करायला लागतात त्याच्यासाठी, पैसे कमवायसाठी. खूप फसवणारे माणसं निघालेले आहेत. तो आपसातलाच माणूस असतो ते आपल्याला फसवतो. दुसरे असल्यावर आपल्याला बोलाय तर येतं, त्याला विचारा येतं, जाऊन त्याला काय हे करा येतं, पण ते आपसातले असल्यामुळं ते काय बोलाय पण येत नाही. आणि असं भरपूर वीस हजार तर वीस हजार रुपये काय कमी झाले का?
कास्ट वेलास्टी कास्ट वेलास्टी का काय असते ते पन्नास वर्षाच्या पुराव्याचं ते कागदपत्र करण्यासाठी वीस हजार रुपये आमचे घेतल्यात एका माणसाने. आणि आज चार वर्ष झालं फोन बी उचलत म्हणजे फोन लागतच नाही आणि हे करत नाही, खाऊन बसले तेवढे पैसे. तर विचार करून पैसे द्या कुणाला पण द्यायचं तर खूप मेहनतचा पैसा असतो. कळकळीची विनंती आहे तुम्हाला. खूप बेकार दुनिया निघाले. तर आम्हाला तर ते पैसे भरलेले आठवण आली की खूप खूप जीव तळमळतो. आपण एवढे मेहनत करतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करत असतो. गावच्या लोकांना काही कामं नसतात. गावा ये कोण कोण कामं काय शेतात जाणारे करतात, पण घरी असणाऱ्याला काही कामं नसतात. जे मेहनत करतात, घाम गाळतात त्यांनाच पैशाची किंमत कळते. आपल्यासारख्याला फसवतात करतात. त्याच्यामुळं तुम्ही सांभाळून हे करा. कागदपत्र करत असाल तर पूर्ण खात्री घ्या आणि मग कागदपत्र करा. हे माणूस करणारा आहे का? आणि केला तरी तुला दे अर्धे पैसे द्या आणि मग हातात कागदपत्र आले की पूर्ण पैसे देऊन टाका. भरपूर फसवणारे लोक निघाले. ते तुमच्या आपसातले बी असले तरी तुम्ही खात्री करू नका त्याच्यावर. आम्ही करून फसलो, त्याच्यामुळं तुम्हाला सांगतोय. आता आज चार वर्ष झालं कागदपत्र पण नाही आहेत आणि पैसे पण प पैसे तर परत मागण्यासाठी ते काय फोन लागत नाही ना, तो माणूस उचलत नाही आणि कागदपत्र पण करत नाही. खूप फसवणारे आहेत. त्याच्यामुळं सांभाळून कागदपत्र करा एवढीच विनंती तुम्हाला, बाकी काही नाही. ह्याच्यामुळं म्हणलं बनवून व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगावं, खूप फसवणारे माणसं निघाल्यात. त्याच्यामुळं चला तर सांभाळून हे करा. कागदपत्र करायचे तर तुमच्याला कुठले पण कागदपत्र, कास्ट सर्टिफिकेटसुद्धा त्यांनी काढून नाही दिली. दो दो कास्ट सर्टिफिकेटचे पण पैसे देऊन ठेवल्यात आणि कास्ट वेलायटी वेलायटी का काय त्याचे पण पैसे देऊन ठेवल्यात. ते दोन्ही पण नाही दिलेले त्यांनी, पैसे खाऊन बसलेत. चला मग, चला बाय.